नमस्कार. Eternal मराठीच्या आजच्या भागामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण या मालिकेला सगळ्यांनी इतका छान प्रतिसाद दिला आहे की आमचाही उत्साह वाढतो आहे. जगात सगळ्यात शाश्वत टिकून राहणारं काय आहे असा विचार करताना मराठी माणसाला पहिली आठवण संतांच्या अभंगाची झाली तर त्यात नवल काय? <laughs> त्याचं नावच आहे ना अभंग, जे भंग पावणार नाहीत ते, कोणत्याही संकटात टिकून राहतील असे. आणि आपल्याकडे म्हटलंच आहे, ओवी ज्ञानेशाची अभंग तुकयाचा. आज आपण सद्गुरू संत श्रेष्ठ अशा तुकाराम महाराजांचा अभंग ऐकणार आहोत आणि तो सादर करण्यासाठी आपल्याकडे कोण आहे पाहूया.
नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं कार्यक्रमात स्वागत. आणि आज आपल्याबरोबर ही सगळी मंडळी आहेत. आधी परिचय करून घेऊया. आज संत तुकाराम महाराजांची रचना आपण ऐकणार आहोत आणि ती सादर करण्यासाठी अन्वय भागवत आपल्याबरोबर आहे. त्याबरोबर संगीत क्षेत्रातली, कला क्षेत्रातली खूप दिग्गज मंडळी आज आपल्याला साथीला आहेत. तबल्यावर साथ करतायत रघुनंदन बर्वे आणि संवादिनीवर साथ करतायत मकरंद भागवत. संत तुकाराम महाराजांची ही रचना, तुकाराम महाराज असं म्हटल्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या समोर येतात. अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा असं त्यांचं उदात्त आणि एक अथांग असं व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर येतं. आणि त्यांची एक अतिशय वेगळी बाजू, एक मिश्किल बाजू जी आहे ती आपल्या समोर येते. आपले हे सगळेच संत समाजाचे खूप थोर असे निरीक्षक होते. समाजातल्या सगळ्या गोष्टी खूप बारकाईने पाहत होते. आणि तुकाराम महाराज अतिशय बंडखोर व्यक्तिमत्व होतं. आपल्या आजूबाजूला ज्या अंधश्रद्धा आहेत त्याच्यावरती त्यांनी कायमच आसूड उगारलेला आपल्याला दिसतो. त्यांनीच एका ठिकाणी म्हटलंय, तीर्थी धोंडा पाणी. तीर्थक्षेत्राला जाऊन काय बघायचं, धोंडे आणि पाणी. म्हणजे सगळीकडचं तीर्थक्षेत्र हे सारखंच असणार आहे. तीर्थाला तीर्थपण कशामुळे प्राप्त होतं, तर आपल्या विचारांनी प्राप्त होत असतं. ती यात्रा जर टूर म्हणून गेली तर त्याला काही अर्थ नाही. ती यात्रा आपण आपल्या विचारांनी किती प्रगल्भ होऊन करतो, देव कसा ओळखतो यावरती आहे. म्हणून ते म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तुम्हाला सज्जनांमध्येच रोकडा देव बघायला मिळतो. आणि म्हणून एक त्यांनी असं एक व्यक्तिरेखा म्हणूया रंगवलेली आहे की जो निघालाय तर वाराणसीला जायला, काशी यात्रेला निघालेला हा अतिशय खवट असा म्हातारा आहे बघा. हा निघालाय पण त्याचं मन मात्र मागेच गुंतलेलं आहे. काशी यात्रा जणू काही उरकायची, कधी एकदा जातो आणि जाऊन पटकन येतो. म्हणजे अलीकडे आपण म्हणतो ना 0 मिनिटात पोहोचतो, तसं त्याला काशीला जाऊन 0 मिनिटात परत यायचं आहे संसारात. मग अशी यात्रा करून काय फायदा नाही का? तर तुकाराम महाराजांनी त्याचं जे कॅरेक्टर आहे ते इतकं पक्क ओळखलेलं आहे. आणि ते कॅरेक्टर बघताना आपल्या लक्षात येतं की अरे आपणही असंच वागतो का? किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपला जीव अडकलेला असतो, मोह अडकलेला असतो. म्हणजे आम्हा बायकांच्या बाबतीत सांगायचं तर स्वयंपाकघरातले चमचे सुद्धा, त्यातही आमचा जीव अडकलेला असतो. तर या म्हाताऱ्याचं तसंच काहीतरी झालंय बघा.
तर काय म्हणतो, जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हैसी. मी चाललोय काशीला, पण मागे माझ्या गाई घोडी म्हशी सगळे आहेत, त्या माझ्या तबेल्याची गोठ्याची नीट काळजी घ्याल ना. कसा जातो मी, गेलो येतो नाही ऐसा सत्य मानावा भरवसा. गेलो की नाही गेलो तुम्हाला पत्ताच लागणार नाही, इतक्या पटकन मी परत येणार आहे, पण माझं मागे सगळं नीट सांभाळा हा, नका काढू माझी पेवे. आपण पेव फुटणं असं मराठीत जे म्हणतो, हा शब्द खूप दिवसांनी खरं तर या रचनेमध्ये माझ्याही वाचनात आला. तर माझी पेवे म्हणजे माझी धान्याची जी कोठार आहेत, माझं धान्याचं जे भांडार आहे त्याला अजिबात हात लावू नका. मग तुम्ही काय खा, तुम्ही वराया भूस खावे, फोलपट वगैरे असलेलं काय हलक्या प्रतीचं धान्य आहे ते खा तुम्ही, माझं चांगलं धान्य मात्र नीट छान जपून ठेवा आणि मी गेल्यानंतर माझ्या पाठी उगाच खर्च करू नका. भिकारियाचे पाठी तुम्ही घेऊन लागा काठी. जर आपल्याकडे कोणी भिकारी मागायला आलाच भीक, तर त्याला सांगा मी नाहीये घरी, आणि नाही जात म्हणाला ना तर काठी घेऊन त्याच्या मागे लागा, पण भीक काही देऊ नका. सांगाल जेवा या ब्राह्मण तरी कापाल माझी मान. उगीच चार माणसांना घरी बोलवून ब्राह्मण बोलवून दान धर्म कराल किंवा त्यांना जेवणाच्या मेजवान्या झुडाल तर अजिबात तसं चालणार नाही, माझा जीव जाईल. बघा त्याचा जीव इथे किती अडकलाय ते. आणि पुढे तर अतिशय अप्रतिम तो म्हणतो, वोकलिया वोका म्या खर्चीला नाही रुका. अहो उलट्यांवर उलट्या झाल्या तरी कधी वैद्याकडे गेलो नाही, पैसा खर्च केला नाही, एक एक रुपया मी असा जमवून ठेवलेला आहे. आणि या कृपणपणाचं, या कंजूषपणाचं बघा त्याला कुठेतरी कौतुकच आहे. त्यामुळे तो म्हणतो तुम्ही खावा ताक पाणी, मी नसताना ताक पाणी अशा साध्या गोष्टी खा, जतन करा तूप लोणी. हे सगळं आपण साठवून ठेवूया. आपणही कुठेतरी संसारात असंच करत असतो नाही का, की वरवरच्या गोष्टींमध्ये इतके अडकलेलो असतो आपण आणि त्यामुळे हे छोटे छोटे मोह आपल्यासाठी इतके मोठे होऊन जातात. तर तुम्ही खावे ताक पाणी, जतन करा तूप लोणी, कारण मी येणार आहे ना परत. नाही माझे मनी पोरे रांडा नागवणी. माझ्या पुढच्या पिढ्यांची अबाळ व्हावी असं मला अजिबात वाटत नाही. अहो त्याच्यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे. तुका म्हणे नीट होते तैसे बोले स्पष्ट. तुकाराम महाराज म्हणतात बिचारा भाबडा म्हातारा त्याच्या मनात जे होतं ते असं स्पष्टपणे काही हातचं राखून न धरता आपल्याला सांगतो आहे, म्हणतो आहे, जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हशी.
जातो वाराणसी, जातो वाराणसी, निरवी गाई घोडे म्हैसी. जातो वाराणसी, निरवी गाई घोडे म्हैसी. गेलो येतो नाही ऐसा, गेलो येतो नाही ऐसा, सत्य मानावा भरवसा. जातो वाराणसी, निरवी गाई घोडे म्हैसी.
नका काढू माझी पेवे तुम्ही वरळा भूस खावे. नका काढू माझी पेवे तुम्ही वरळा भूस खावे. भिकारियाचे पाठी, भिकारियाचे पाठी तुम्ही घेऊन लागा काठी. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हैसी. सांगाल जेवाया ब्राह्मण तरी कापाल माझी मान. सांगाल जेवाया ब्राह्मण तरी कापाल माझी मान. वोकलिया वोका, वोकलिया वोका म्या खर्चिला नाही रुका. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हैसी. तुम्ही खावे ताक पाणी जतन करा तूप लोणी. तुम्ही खावे ताक पाणी जतन करा तूप लोणी. नाही माझे मनी, नाही माझे मनी पोरे रांडा नागवणी. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हैसी. तुका म्हणे नीट, तुका म्हणे नीट, तुका म्हणे नीट होते तैसे बोले स्पष्ट, होते तैसे बोले स्पष्ट. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हैसी. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हैसी. गेलो येतो नाही ऐसा, गेलो येतो नाही ऐसा, सत्य मानावा भरवसा. जातो वाराणसी, जातो वाराणसी, जातो वाराणसी.
वा. तुम्ही तिघ जण एकत्र आहात, अन्वय तुही आणि म्हणजे त्यामुळे मला सहजपणे जी आठवण होते आहे ती मालिका तू माझा सांगात. संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यावरची ही मालिका ज्यामध्ये चिन्मय मांडलेकर यांनी तुकारामांची भूमिका केली होती, अतिशय गाजली ती मालिका.
एकतर तुकाराम महाराज म्हणजे ज्यांना आपल्या महाराष्ट्रात कळस म्हटलं जातं, तुका झालासे कळस, आणि त्यांच्या जीवनावरची मालिका, त्याच्यासाठी खूप जणांचा हातभार लागला.
तुका झालासे कळस.
म्हणजे रिसर्च उन्मेष अमृते, प्रसाद ठोसर, संगीत कुलकर्णीसारखा निर्माता, चिन्मय मांडलेकर आणि बाकी ही टीम. आणि त्याच्यामुळे तुकाराम महाराजांचं जे त्यांची जी काही शिकवण होती ती मालिकेच्या स्वरूपातनं मांडणं हे खरं तर शिवधनुष्य होतं.
खरं.
पण त्याच्यामुळे ही सगळी लोकं एकत्र आली. दिग्पाल होता त्याचे, म्हणजे संवादांबद्दल म्हणायचं तर महाराष्ट्राला अनेक त्या काळचे शब्द माहिती नव्हते, दिग्पालनी त्या याच्यामध्ये म्हणजे आपण साधं म्हणतो की थट्टा करतो एकमेकांची, तर आवलीच्या तोंडी त्यांनी एक हा खूप सुंदर शब्द दिला होता, तो म्हणजे केंडवणी.
हो, खरं. हम्म. हम्म.
हे माझी केंडवणी करू नकोस, हे इतकं गोड होतं त्यावेळी.
<laughs>
म्हणजे त्याच्यावरती आम्हाला लोकांचे रिप्लाय आले होते की आणि महाराजांचा काळ तुम्ही इतका उभा केला, तुकाराम महाराजांचा बोलोबनपासून आणि त्यांचे अभंग, म्हणजे सगळ्यांचं भाग्य हे होतं की म्हणजे अभंगांना पुन्हा चाली लावण्याचं काम मकरंद भागवत.
हम्म. हो हो.
म्हणजे कसं असतं ना, आपल्या डोक्यात एक गोष्ट फिक्स असते, एखादी चाल एखादी डोक्यात बसली की बसली, आणि ती इतकी अजरामर झाली सगळे अभंग पूर्वीच्या संगीतकारांनी आणि गायकांनी करून ठेवलेले.
म्हणजे खळे काकांनी केलेले अभंग तुकयाचे असतील.
हो हो. आणि तेच अभंग पुन्हा संगीतबद्ध करायचं एका मालिकेसाठी हे सगळ्यात मोठं शिवधनुष्य होतं. आणि त्याच्याबद्दल म्हणजे ते जे मकरंदनी केलं, अन्वयनी केलं, ते पडद्यावरती तुकारामांनी, म्हणजे मी आठवण सांगतो, ज्यावेळी सुंदर ते ध्यान हा अभंग ज्यावेळी आम्ही शूट केला, म्हणजे तुकाराम महाराजांचं देऊळ पडलेलं असतं, ते सगळं गावकऱ्यांच्या मदतीने, आवली आणि मुलांच्या मदतीने साकारतात आणि तुकाराम महाराज मूर्तीला सजवतात.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर त्यांना जी मूर्ती दिसते, त्याच्यानंतर म्हणजे
वा, मला ऐकतानाही अंगावर काटा आला.
चिन्मयच्या स्वतःच्या घळाघळा पाणी आलं होतं डोक्यात ते शूट करताना. त्यांनी मूर्तीकडे बघितलं आणि आपसुक जी चाल ती त्यांनी, म्हणजे त्याला काही त्यांनी ऐकली नाही, एकदा ऐकली फक्त, आणि तो असंच म्हणत गेला.
म्हणजे तू माझा संगाती या सिरियलसाठी मी जवळजवळ 101 अभंग तुकाराम महाराजांचे मी परत नव्याने त्याला कंपोज करून आणि केले तिथे.
वा.
आणि माझ्यासाठी फार मोठी संधी होती की एवढे म्हणजे मोठ्या मोठ्या संगीतकारांनी ऑलरेडी त्याला अजरामर केलेलं आहे आणि त्याला परत नव्याने चाल करून ते लोकांपर्यंत ते पोचलं पाहिजे. आणि त्याच्यात सिच्युएशनल सॉंग्स होते त्याच्यात जास्त.
आणि पुन्हा मालिका म्हणजे चित्रीकरण सतत सुरू असतं, त्यामुळे तुम्हाला तसा वेळही फार मिळत नाही.
हो, सतत सतत. हो हो. आणि त्या मालिकेची जे सिच्युएशन असायची त्याप्रमाणे मी ते त्याला चाल करायचो. आणि संगीत कुलकर्णी त्यांनी म्हणजे फार मला समजावून सांगायचे की असं असं सिच्युएशन आहे, असं सगळं आहे, त्यामुळे मी ते सगळं त्याला समजून घेऊन ते चाल करू शकतो.
वा.
तर खूप मोठी संधी होती माझ्यासाठी तर. आणि एक असं म्हणायचं की एक असं आता पुढे असं कधी होणार नाही असं कधी पुढे.
काही गोष्टी कुठेतरी करता करविता तो असतो आणि तो करून घेत असतो.
हो, इमॉर्टल असतं.
खरंच.
अन्वय, तुझा अनुभव कसा होता?
हे तसंच जसं तू म्हणालीस की गोष्टी सगळ्या जुळून यायला लागतात, तसंच झालं. आणि माझ्यासाठी पण ही खूप मोठी संधी होती. एकतर एवढ्या मोठ्या पडद्यावरती असं आवाज देणं, म्हणजे गाणं it's fine, पण <laughs> असं प्लेबॅक सारखं आणि नवीन चाल एक्झॅक्टली, मग त्यामध्ये इतकं शिकायला मिळालं.
हो, एक भूमिका जगणं आपल्या गाण्यामधून.
म्हणजे मकरंदानी जर चाली केला, आम्ही लिटरली रात्री असं बसून आज चाल आली आणि लगेच रेकॉर्ड करून उद्या द्यायची आहे, या इतक्या ह्याच्यात केलंय. आणि त्यात पण मग नाही, मग हे असं नाही तसं नाही असं करून करेक्शन करत करत शेवटी मला तर खूप शिकायला मिळालं याच्यात.
तू एरवी काय करतो? पूर्ण वेळ गायक आहेस काय?
नाही नाही, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण बाकी वीकेंड पुरता.
<laughs> वा, खूप छान वाटतंय की तुमची पिढी सुद्धा संत वाङ्मयाकडे अशा पद्धतीने पाहते, गाण्याचा ध्यास जपते सगळं आपलं करिअर वगैरे करत असताना सुद्धा.
मग कसा वाटला आजचा भाग? आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. हे जे आमचे अभंगांचे भाग आहेत Eternal मराठीवरचे, यासाठी आम्हाला विशेष प्रायोजकत्व मिळालं आहे समर्थ इन्व्हेस्टमेंट यांच्याकडून. गौरी जोशी आणि निलेश जोशी हे दोघंही संगीतप्रेमी, अभंगप्रेमी, कलाप्रेमी आणि फक्त या कार्यक्रमासाठी म्हणून आमच्या पाठीशी उभे राहिले. त्यांचे मनापासून आभार मानते आणि या निमित्ताने तुम्हाला आवाहनही करते की आपले जे पैसे असतात, आपलं जे धन आहे ते टिकतंय ना, वाढतंय ना, ह्याची काळजी आपल्यालाच घ्यायला हवी. या सगळ्या बाबतीत मार्गदर्शन हवं असेल तर समर्थ इन्व्हेस्टमेंटकडे नक्की जा. त्यांचा संपर्क मी खाली दिलेला आहे. नक्की त्यांची भेट घ्या आणि आपल्या पैशाची योग्य ती काळजी घ्या. अर्थात तुम्हाला सुद्धा एक गुंतवणूक करायची आहे आपल्या या कार्यक्रमासाठी, कारण जर असे वेगवेगळे विषय पाहायचे असतील तर madhura welankar satam ही वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. म्हणजेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे वेगवेगळे विषय पाहता येतील. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. अरे बापरे, नाही नाही, एका नव्या अभंगासह भेटूया. धन्यवाद.